नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe S T V farming या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो ते म्हणजे घेवडा पीक पेरता वेळेस कोणकोणत्या चुका करायच्या नाहीत किंवा कोणत्या चुका केल्याच्या नंतर आपल्याला कोणते दुष्परिणाम भोगावे लागतात, ही माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला माहिती भेटून जाईल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर कोणतीही खोट्या प्रकारची माहिती दिली जात नाही किंवा शेअर केली जात नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. तर चला आपल्या विषयाकडे वळूयात. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा कोणची चूक करायची नाही घेवडा पेरता वेळेस, तर ती म्हणजे मित्रांनो आपण कोरड्या जमिनीमध्ये घेवडा पीक पेरायचं नाही मित्रांनो. कारण काय आहे त्याचं की जर आपण कोरड्या जमिनीमध्ये जर घेवडा पीक पेरलं तर काय होतं की सध्या ऑक्टोबर महिना चालू आहे मित्रांनो. ऑक्टोबर महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात गरमी असते. गरमी असल्यामुळं काय होतं मित्रांनो की आपण कोरड्या जमिनीमध्ये जर घेवडा पेरला आणि त्याच्यानंतर आपण जर पाणी दिलं घेवडा घेवडा पेरल्याच्या नंतर, तर मित्रांनो त्या जमिनीमध्ये गरमी तयार होती आणि गरमी तयार झाल्याच्यानंतर आपलं ते घेवडा पीक जे पेरलेलं आहे तर ते बी डॅमेज होऊन मित्रांनो आपलं घेवडा पीक चांगल्या प्रकारे उगवत नाही किंवा उगवण क्षमता कमी होते मित्रांनो त्याची. तर मित्रांनो कोरड्या जमिनीमध्ये पेरणं टाळा. आणि त्याच्यानंतर काय करा की तुम्हाला म्हणजे गडबड कराय करू नका मित्रांनो, दोन दिवस लेट होऊ द्या, पण त्या जमिनीला व्यवस्थित वलवा किंवा ठिबकच्या साहाय्यानं जर तुम्ही पेरणी करीत असाल, ठिबकवर जर लावित असता तर ठिबकनं पाणी सोडा. दोन दिवसच्या नंतर टोकन करा मित्रांनो. किंवा जर तुम्ही पेरणी करायची असेल तर तुषारच्या साहाय्यानं तुम्ही भिजवू शकता मित्रांनो. भिजविल्याच्या नंतर रान ओलं करा. ओल्या ओलं केल्याच्या नंतर मित्रांनो दोन ते तीन दिवसाच्या नंतर तुम्ही व्यवस्थित पेरणी करू शकता. असं असं केल्याच्या नंतर तुमचं जे घेवडा पीक आहे मित्रांनो व्यवस्थित उगवून निघेल मित्रांनो, कोणत्याही प्रकारची तूट होणार नाही किंवा बी खराब होणार नाही मित्रांनो. ही झाली पहिली चूक होती मित्रांनो की अशा प्रकारे चूक करू नका, कोरड्या जमिनीमध्ये पेरू नका. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी चूक म्हणजे तुम्ही बाजारातून बी घेऊन येता आणि डायरेक्टली पेरून टाकता मित्रांनो. तसं न करता मित्रांनो त्याला काय करा की त्याला बीज प्रक्रिया कोणत्याही प्रकारची केलेली नसती मित्रांनो, कोणत्या कंपनीचं घेतलं तरी. त्याच्यामुळे काय करा की बाजारातून म्हणजे कृषी सेवा केंद्र जे असते त्याच्यातून आपल्याला काय करा, गावचे किंवा जैविक बुरशीनाशक असेल किंवा रासायनिक बुरशीनाशक असेल, एखादं कीटकनाशक घ्या. एखादं कीटकनाशक घ्या कीटकनाशक त्याच्यासोबत जर घेतलं तर जे जमिनीमध्ये मित्रांनो काय असते कीटक असते, तर त्या कीटका कीटक काय करत असते की आपण जमिनीमध्ये बी पेरलं तर ते खात असतात मित्रांनो, खराब बी करीत असते. त्याच्यामुळं जर तुम्ही एखादं कीटकनाशक त्याला लावलं तर ते कीटक जे असते ते खाणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट बुरशी जर बुरशीनाशकची जर बीज प्रक्रिया केली तर तुमच्या म्हणजे जे घेवडा पीक आहे त्याला बुरशी लागणार नाही आणि व्यवस्थित उगून निघेल मित्रांनो. आणि पुढं चालून जे दहा पंधरा दिवसाच्या नंतर त्याला घेवडा पिकाला मर रोग लागतो मित्रांनो, बुरशी लागत असती, तर ते बुरशी रोग लागणार नाही.
आणि त्याच्यापासून काय होईल की मर होणार नाही मित्रांनो. मर जर नाही झाली तर तुमच्या उत्पन्नात घट होणार नाही. मर झाली तर भरपूर प्रमाणात तुमच्या उत्पन्नात घट होईल मित्रांनो. ही झाली मित्रांनो बीज प्रक्रियाबद्दल माहिती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो खत किती प्रमाणात पेरायचं आहे किंवा जास्त पेरायचं किंवा कमी पेरायचं मित्रांनो, तर एकरी मित्रांनो एकच बॅग खत पेरा. जास्त जर पेरलं मित्रांनो तर ते काय पिकं जास्त पेरलं तर काय जास्त खाणार नाही, अंगापेक्षा जास्त खाणार नाही ते, जितकं खायचं आहे तितकंच खाईन ते. किंवा जास्त पेरल्याच्यानंतर काय लवकर मोठं होणार नाही किंवा लवकर येणार नाही, जितकं खायचं तितकंच खाणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे एकरी एक बॅग पेरा, जास्त खत पेरू नका किंवा जास्त खर्च करू नका मित्रांनो. ही होती आजची माहिती. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये शेअर करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.